नमस्कार मित्रांनो, shree swami smarth. ragache aushadh, जन्मभर तुम्हाला राग येणार नाही, फक्त एकदा ही कथा ऐका. आपल्या जीवनात रोज काही ना काही घडत असते की आपल्याला राग हा येतोच आणि आपली चिडचिड ही होते. पण एकदा लक्षात घ्या, ज्या वेळेला आपल्याला राग येईल त्या वेळेला आपण जर शांत राहिलो तर आपले थोडेही नुकसान होणार नाही आणि आपल्याला जसे हवे तसेच घडत जाईल. एक गृहिणी असते, तिला सतत प्रत्येक गोष्टीवर राग येत असतो. ती घरामध्ये सतत चिडचिड करत असते. तिच्या या स्वभावामुळे घरातील लोक तिला वैतागलेले असतात. तिच्या या स्वभावामुळे घरात सतत तणावपूर्ण वातावरण निर्माण होतं. असे घरामध्ये सतत वाद भांडण होत असतात. एकदा काय होते, त्या गृहिणीच्या दारावर एक साधू येतो. तिने आपली समस्या त्या साधूला सांगितली आणि ती त्या साधूला म्हणाली, महाराज, मला सतत राग येतो. प्रत्येक गोष्टीचा खूप म्हणजे खूपच राग येतो. माझी कितीही इच्छा असली तरी मी माझा राग शांत करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही मला काहीतरी असा उपाय सांगा की माझ्यावर राग मी नियंत्रण करू शकेन. त्यानंतर त्या साधूने त्याच्या झोळीतून एक औषधाची बाटली काढली आणि तिला सांगितले की जेव्हा केव्हा तुला राग येईल तेव्हा या औषधाचे चार थेंब तुझ्या जिभेवर सोड. दहा मिनिटं ते जिभेवरचं औषध तोंडातच ठेवायचं, तोंड उघडायचं नाही. जर तोंड उघडलं तर औषध उपयोगी ठरणार नाही. त्यानंतर त्या स्त्रीला तिच्या रागावर नियंत्रण करायचेच होते. त्यामुळे तिने साधूने सांगितल्याप्रमाणे ते औषध जेव्हा राग येईल त्यावेळेस खाण्यास सुरुवात केली. सात दिवस हा प्रयोग तिने केला. जेव्हा राग येईल तेव्हा ते औषध तोंडात ठेवल्याने तोंड पूर्णपणे बंद ठेवले. त्या सात दिवसांमध्ये तिच्या रागाचे प्रमाण खूप कमी झाले होते. तिची चिडचिड कमी झाली होती. सात दिवसानंतर तो साधू पुन्हा तिच्या दरवाजावर आला. तेव्हा ती त्या साधूला नमस्कार करून म्हणाली, तुमचे औषध माझ्यासाठी उपयुक्त ठरले आहे. माझा राग कमी झाला आहे. मी रागावर नियंत्रण करू शकले आहे आणि त्यामुळे माझ्या कुटुंबात खूप शांती आणि समाधानी वातावरण तयार झालं. त्यावेळेला तो साधू म्हणाला, मुली, जे मी तुला औषध दिले होते ते औषध नव्हतेच. त्या बाटलीमध्ये फक्त पाणी होते. साधू म्हणतो, एक लक्षात घे, जेव्हा राग येईल तेव्हा शांत बसले तर रागावर नियंत्रण करता येतो.
जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण उलटे सुलटे बोलायला लागतो, त्यामुळे वाद वाढत जातात. म्हणूनच शांत राहून रागाचा इलाज करता येतो. खरं पाहता रागाने फार मोठे नुकसान होते. रागामुळे आपण चिडचिडे, रागीट बनतो. लोकांच्या नजरेत वाईट बनायला सुरुवात होते. मित्रमैत्रिणींनो, संयमाने रागावर मात करा.